नमस्कार, मी Savita Totare, Savita T fashion YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे आरी वर्क ब्लाऊज. तर तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं की आरी वर्क ब्लाऊजला डिझाईन होती ती कमी होती आणि ते आपण बाहेर दिलं होतं आरी वर्क करण्यासाठी. तर आता ते ब्लाऊज माझ्याकडे आणून दिलंय, तर तुम्हाला ते ब्लाऊज दाखवायचं की आता त्याला आरी वर्क केल्यानंतर ते कसं दिसतंय. कारण होतं ते रेडीमेड होतं, मशीनवरचं आरी वर्क होतं आणि ब्लाऊजचा गळा छोटा होता आणि आपल्याला मोठा गळा पाहिजे होता. तर त्या ताईंना करण्यासाठी दिलं होतं, तर त्यांनी कसं केलंय काय तुम्हाला ते पण दाखवते. आणि त्या ब्लाऊजची कटिंग पण करायची, कारण मला संध्याकाळी ते ब्लाऊज 7 वाजेपर्यंत द्यायचं होतं. आता 6:30 वाजले तर, आणि झालं असं की माझ्याकडे पाहुणे आलते. तर तुम्ही आता रील्स मध्ये बघितलेच असेल. तर माझा भाऊ भाऊजाई आले होते आणि ते आताच गेले. तर त्यात लाईट पण गेली होती, नेमकं सगळे घाई गडबड. आणि हा ब्लाऊज शिवून झाला, हे बघा. तर दिवसामध्ये बरेच ब्लाऊज होतात शिवून. बऱ्याच ताईंच्या कमेंट असतात की ताई दिवसाला किती ब्लाऊज होतात, काय होतात. पण जर आपण कटिंग करून ठेवलं आणि सकाळपासून संध्याकाळपर्यंत कंटिन्यू जर मशीनवर बसलं तर होतात. पण सध्या माझी तब्येत बरी नाहीये, तुम्ही बघू शकता. मी मानेचा बेल्ट लावून, तुम्ही रील्स मध्ये पण बघितलं असेल, मी मानेचा बेल्ट लावलेला आहे. खूप त्रास आहे मला, असं असं होता पण येत नाही, तरी पण आपण एखाद्याचं काम घेतलेलं आहे तर द्यायला पाहिजे. त्यासाठी मी आता, कारण हे लग्नाचे ब्लाऊज येतं तर देणं गरजेचं आहे, त्याच्यासाठी त्रास होते तरी पण मी हळूहळू चालले आणि दिवसाला हळूहळू घरातलं काम करून, जेवण वगैरे सगळे काम करून हा एक ब्लाऊज शिवला मी उठत बसत, कारण खूप त्रास होतोय मला. तर हा एक ब्लाऊज रेडी केलाय. तर आता ह्या ब्लाऊजवाल्या ताई येणार आहेत ब्लाऊज घ्यायला. तर हे बघा, हा साधा सिंपल गोल गळा आहे आणि 4 टक्स ब्लाऊज आहे. तर हा आहे 40 साईजचा, तर शिवून रेडी झालाय. आणि हे बघू शकता तुम्ही, हा 4 टक्स ब्लाऊज आहे आणि हा क्रॉस पट्टी, याला क्रॉस पट्टी लावली. तर बांधणीतल्या साडीवरचा ब्लाऊज खूप सुंदर झालाय, साधा सिंपल. आणि याला मी खाली क्रॉस पट्टी लावली, तुम्ही बघू शकता. तर आता हा जो ब्लाऊज शिवायचा आहे तो पण तसाच शिवायचा आहे. तर थोडासा कपडा उरला होता, कारण सगळे मोठ्या साईजचे ब्लाऊज येतात आणि ब्लाऊज पीस ते छोटे येतात, तर ऍडजस्ट करून शिवायला लागतं, खूप ऍडजस्ट करायला लागतं, सोपं नाही ऍडजस्ट करणं. तर हे बघा, हे थोडासा कपडा उरला होता, त्याच्यापासून लटकन बनवलेत आणि इकडं पूर्ण जॉईंट लावायला लागला, बाहीला पण जॉईंट द्यायला लागला दोन्ही साईडला, आणि इथं बॅक साईडला पण आणि फ्रंट साईडला पण जॉईंट द्यायला लागलाय फिटिंगच्या बाजूला. तर त्या बाबा हा ब्लाऊज ऍडजस्ट झालाय, कारण 70 सेंटीमीटर, 60 सेंटीमीटर, 65 सेंटीमीटर ब्लाऊज असतो आणि मोठे मोठे साईजचे ब्लाऊज असतात तर होत नाही. त्यांना मी सांगितलं की लांब हात होणार नाही याच्यामध्ये, तर त्या बोलल्या ठीक आहे, 60ची बाही घेतली तरी चालेल. तर शिवून ही 60ची बाही घेतली.
तर हा ब्लाऊज झाला रेडी आणि आता हा ब्लाऊज द्यायचा राहिलाय. तर हा मला 7 वाजेपर्यंत द्यायचा होता, पण आता त्यांना सांगायला लागेल थोडं लेट होईल म्हणून, कारण आता हा 10-11 वाजेपर्यंत करणं गरजेचं आहे आणि आता संध्याकाळचे 6:30 वाजून गेले. तर ब्लाऊज कटिंग व्हायचं आहे आणि मग स्टिचिंग करायचंय. तर मेन तुम्हाला दाखवायचंय की आरी वर्क केलेलं ब्लाऊज. तर हे बघा, आधीचा तुम्ही व्हिडिओ बघितला, त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं होतं की हा आरी वर्क ब्लाऊज आहे तो फक्त इथपर्यंतच केलेला होता आणि हा मशीनचा होता. आणि त्या ज्या ताई येतात त्यांना सांगितलं होतं मी करून द्या, तर त्यांनी करून दिलाय ब्लाऊज. हे बघा, इथून तर इथपर्यंत एवढं केलंय त्यांनी. त्या साईडला पण एवढा थोडासा बघा, हा डार्क आहे आणि हा फिकट आहे, तर त्यांनी सेम केलाय, छान केलाय. फक्त हा जो कलर आहे त्यांना मी हा सांगितला होता, ग्रीन कलर सांगितला होता, त्यांनी तो कलर नाही टाकला, पण छान केलाय. आणि हा जो कलर आहे तर तो डार्क होता इथं, म्हणजे याच्यामध्ये जो डार्क कलर आहे तो इथं फेंट आलाय, एवढाच फरक आहे, बाकी त्यांनी सेम केलंय. आणि एवढ्या आरी वर्क करायचे पैसे किती घेतले असतील काय तुम्ही सांगा कमेंट करून. नंतर नेक्स्ट व्हिडिओ मध्ये मी तुम्हाला सांगेन, कारण अजून मी त्या ताईंना विचारलं नाही याचे पैसे तुम्ही किती घेतले ते दोन्ही साईडला हे जे फुलं बनवले याचे आणि याचे. तर आता सुंदर झालाय ब्लाऊज बघा, सुंदर दिसतोय आणि गळा पण मोठा झाला. तर एवढी भरलेली चांगली साडी, तर याच्यावर समज जर छोटा ब्लाऊज शिवला असता, म्हणजे छोटा गळा ठेवला असता तर तो चांगला पण नसता वाटला. तुमच्याकडे पण जर कधी असा ब्लाऊज आला आणि जर छोटा गळा असला तर तुम्ही पण असं आरी वर्क करू शकता. तुमच्या कोण ओळखीचे ताई वगैरे असतील किंवा तुम्हाला माहिती असेल त्यांच्याकडून तुम्ही करून घ्या, असं सांगेन मी तुम्हाला, सजेशन देईन. आपल्याला सजेशन देता आलं पाहिजे. आणि जसं मी तुम्हाला बोलले की याच्यामध्ये ना हे बघा, म्हणजे जे कंपनीवाले त्यांनी असं द्यायला पाहिजे, ह्या साईडला बाही, ह्या साईडला बाही आणि ह्या साईडला बॅक साईडला इकडं डिझाईन द्यायला पाहिजे याची गळ्याची. तर तसं नाहीये की असं असल्यामुळे आता ब्लाऊज बसत नाही, तर खूप ऍडजस्ट करायचंय. ऍडजस्ट कसं करायचं तुम्हाला मी आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की ऍडजस्ट कसं करायचं. आता ह्या बाहीची उंची 10.5 आहे, जसं मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये बोलले, तर 10.5 म्हणल्यानंतर इथपर्यंत येते. आणि तुम्ही विचार करा, हे फक्त 9ची आणि 8.5चीच घडी राहते, तर याच्यामध्ये कसं ऍडजस्ट, इथं मध्ये जॉईंट द्यायला लागेल. तर त्याच्यासाठी अगोदर मी इथं हे बघा अस्तर ते कटिंग करून घेणार आहे. पूर्ण अगोदर अस्तर कटिंग करून घ्यायचंय व्यवस्थित आणि नंतर आपल्याला ऍडजस्ट करायचंय, नंतर ब्लाऊज ते कटिंग करायचंय. आधी मेन बाही कटिंग करून घ्यायची आहे कपड्यावरती. तर हे तुम्हाला मी दाखवणार आहे व्हिडिओमध्ये, तुम्ही नीट व्यवस्थित लास्ट पर्यंत बघा म्हणजे लक्षात येईल. आता तुम्हाला मी याचं मेजर सांगते ह्या ब्लाऊजचं. तर छाती आहे 42 साईज आणि छातीचा 1 चौथा भाग करायचा आहे, त्याच्यामध्ये 2 इंच शिलाईसाठी मिळवायचंय. तर आता ह्या 1 मीटर अस्तरमध्ये पण त्यांचा ब्लाऊज बसत नाहीये, तर त्याच्यासाठी मी फक्त 12ची घडी लावली आहे आणि बाही येते 10.5ची आणि त्याच्यामध्ये एक्स्ट्रा येते शिलाईसाठी. आणि ब्लाऊजची पूर्ण उंची आहे 15, तर 15 मध्ये 0.75 इंच मी शिलाईसाठी घेतलंय. तुमचं 1 इंच जाते तर तुम्ही 1 इंच घ्यायचंय. त्याच्यानंतर इथं मी काय केलंय, बऱ्याच आता एक गोष्ट तुम्हाला सांगायची की ज्यांना छातीचा भाग जास्त आहे आणि किती पफ घेतला तरी पण पुढचे भाग सपाट येतो किंवा ताणल्यासारखं होतं ब्लाऊज, त्यांच्यासाठी सांगते. इथं काय करायचंय आपल्याला, अर्धा इंच पेक्षा कमी, म्हणजे एक लाइनिंग अर्धा इंचाला कमी एवढं अंतर असं एक लाईन ओढून घ्यायची बंद बाजूला. हे बघा, मागचा पुढचा दोन्ही भाग येणार आहे तिथं. तर इथं मी एक लाइनिंग ओढून घेतली, पाव इंच आणि एक लाइनिंग. तर इथे एक लाइनिंग ओढून घेतली. याच्यानंतर मी इथं 2.5 इंच लावलंय आणि गळ्याची रुंदी आहे ती इथून 2.5 इंचाची लावली. हा चौकोन तयार करून घेतलाय, म्हणजे इथे ह्या लाइनिंगच्या बाहेर लावलंय 2.5 इंच आणि इथं 2.5 इंच लावलंय ते साईड पासून लावलंय, म्हणजे एकदम कडीपासून, आणि असा चौकोन तयार करून घेतलाय. नंतर शोल्डर आहे ते 3 इंचाचं घेतलंय आणि मुंडा आहे तो 6.5 इंचाचा घेतलाय. 42 साईजचं ब्लाऊज आहे. तर हा भाग आहे त्यांचा जास्त रुंद आहे, त्याच्यासाठी मी इथं 6.5 घेतलंय, नाही तर मी 6च लावते मुंडा. तर जसं मी बोलले की कस्टमरची साईज बघून, कस्टमरचं तब्येत बघून, नुसत्या ब्लाऊज मेजरला घेऊन नाही, अंगावरचा मेजर घेऊन मी ब्लाऊज कटिंग करते. तर ज्यांचे आपले नेहमीचे ब्लाऊज येतं, एक शिवल्यानंतर आपल्या लक्षात येतं की काय मिस्टेक आहे काय नाही, ते बघायचंय आणि नंतर मग मुंडा लावायचा. तर इथे मी मुंड्याची उंची आहे ती 6.5 इंचाची लावली आहे आणि नेहमीप्रमाणे 1 इंच आतल्या साईडला आणि बॅक साईडला 1.5 इंच असे दोन आकार दिले. तर आता आकार देताना काय केलं, जर तुम्हाला शोल्डर कमी करायचं असेल तर काय करायचं, ह्या आकारावरूनच पाव इंच मी कमी केलं इथं शोल्डर, म्हणजे हे 2.75 शोल्डर झालं. आणि मग शिवून त्यांचं शोल्डर जर तुम्हाला 2.25 ठेवायचंय तर ते तुमची इच्छा आणि तुम्हाला किती ठेवायचंय ते असं ऍडजस्ट करायचं. म्हणजे इकडनं मुंड्याकडनं कमी करायचंय, शोल्डरची रुंदी जी कमी करायची तर इथून कमी करायची, असं करायचंय. आता इथं हे झालं. त्याच्यानंतर आता हे क्रॉस पट्टीवाला ब्लाऊज आहे, तर क्रॉस पट्टीसाठी काय करायचं, ज्यांचा छातीचा भाग जास्त आहे तर काय करायचंय, इथून पूर्ण उंचीपासून पूर्ण उंची इथं येते, इथं पूर्ण उंची येते, तर ह्या पूर्ण उंचीपासून जो उरलेला कपडा आहे तर इथून मी काय केलंय, बंद बाजूपासून आणि लास्ट पासून बंद बाजूला 3 इंच लावले आणि ह्या बाजूकडून मी फक्त 2 इंच लावले. आणि ही क्रॉस पट्टी आहे, हिचा आकार दिलाय, म्हणजे काय झालं, एवढी पट्टी ती पुढच्या साईडला वाढली. आता बॅक साईडला काय करायचं, उंची कट करता वेळेस बॅक साईडला जी तुमची उंची होती आणि त्याच्यामध्ये एक्स्ट्रा शिलाईसाठी होतं तेवढंच ठेवायचं, खालचा भाग आहे तो एवढा कट करून टाकायचा. म्हणजे आता हे बघा, हा भाग आहे तो हात कट करून टाकायचा, पुढचा हा भाग एवढा जेवढा वाढलेला आहे एवढा खालचा कट करून टाकायचा आणि नंतर ही क्रॉस पट्टी काढून दुसऱ्या कपड्यावर ठेवायची, म्हणजे अस्तरच्या कपड्यावर. आणि मग काय करायचं आपल्याला, ह्या साईडला 3.5 इंच आणि ह्या साईडला 3 इंच अशी क्रॉस पट्टी काढायची. किंवा तुम्हाला जर पुढची उंची जास्त पाहिजे असेल तर बंद बाजूला 4 इंच आणि ह्या बाजूला 3.5 इंच अशी पण क्रॉस पट्टी काढायची. किंवा तुम्हाला ही बाजू आहे, आता समजा इथं तुम्ही पफ जास्त येण्यासाठी इथं तुम्ही किती घेताय शिलाईमध्ये याच्यावरती, जर हा भाग तुम्हाला असं वाटतंय की खूप उंच होतोय तर इथं जास्त शिलाईमध्ये घ्यायचंय. आणि जर तुम्हाला असं वाटतंय की हा भाग बरोबर झालाय तर मग इथं क्रॉसपट्टीला शिलाई वगैरे मारायची काही गरज पडत नाही 4 टक्स मध्ये, किंवा तुम्ही 4ची आणि 3ची पण क्रॉसपट्टी काढू शकता ह्याच ब्लाऊजला. तर तुमच्यावरती तुम्हाला किती उंचीची, म्हणजे पुढची उंची एखाद्याला जास्त आवडते एखाद्याला नाही आवडत, तर त्याच्या हिशोबाने तुम्ही क्रॉसपट्टी खालची काढायची. असं नाही की मी ह्या साईजसाठी एवढीच क्रॉसपट्टी लावायची तेवढीच लावायची, साईज बघून छातीचा भाग कमी आहे जास्त आहे हे बघून करायचं. तर हे बघा आता इथं मी काय केलंय, हे अर्धा इंच जे आपण लावलं होतं म्हणजे एक लाइनिंग कमी आहे अर्धा इंचाला, इथून इकडं 4 घेतलंय मोठ्या ब्लाऊजसाठी. म्हणजे आता हा 42 साईजचा 44 साईजचा ब्लाऊज असेल 46 साईजचा ब्लाऊज असेल तर इथून 4 लावायचे आणि नंतर मग वरची उंची आहे ती ही लावायची 2.5 इंचाची. 2.5 इंच घेतल्यानंतर शिलाई जाऊन तुमचं राहणार आहे हे 2 इंचाचा टक्स. आणि त्याच्यानंतर इथून याचा मध्य, इथून याचा मध्य, इथून याचा मध्य, इथून ह्या मुंड्यामध्ये इथून इथं 1.5 अंतर लावायचं, 1.5 मधून हा टक्स याच्यावरती घ्यायचा आहे. आणि ही जी क्रॉस पट्टी आहे इथून इथं 3 लावले, त्या 3 वरून हा इथं घ्यायचा आहे, नंतर इथून बंद बाजूकडून 3 लावायचंय आणि हा टक्स त्या 2 वरती आणायचंय, म्हणजे ह्याच्यामधलं अंतर आहे ते 2 इंचाचं आहे, तर पोप छान येतो. आणि शिलाई मारताना इथं पाव इंच आणि पाव इंच म्हणजे हे अर्धा इंच शिलाई जातं आणि इथं ह्या बाजूला अर्धा इंच, इथं अर्धा इंच म्हणजे हे 1 इंच शिलाई जातं आणि इथं पाव इंच पाव इंच, इथं पण पाव इंच पाव इंच. आणि इथं गळा आहे तुम्हाला पाहिजे तसं आवडीनुसार देऊ शकता. तर हा झाला वरचा भाग, त्याच्यानंतर हा बॅक साईडचा भाग, नंतर इथूनच उंची घ्यायची गळ्याची आणि नंतर आपल्याला गळ्याची रुंदी लावायची 2.5 इंच आणि चौकोन तयार करून घ्यायचा. याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही गळ्याचा आकार देऊ शकता. अशा प्रकारे तुम्ही ब्लाऊज कटिंग करून घ्यायचंय. फक्त ही उंची आहे जी आपण घेतली होती पूर्ण उंची आणि त्याच्यामध्ये 0.75 इंच शिलाईसाठी तुमचं 1 इंच जात असेल तुम्ही 1 इंच घ्या आणि हे फक्त उरलेला भाग आहे तो कट करायचा, इथं हा भाग आहे तो कट करायचा नाही. आणि ही जी क्रॉस पट्टी आहे, ही दुसऱ्या याच्यावरती ठेवू तुम्ही जसं मी तुम्हाला बोलले 4ची आणि 3ची काढू शकता किंवा तुम्ही 4.5ची पुढचा भाग जर जास्त उंचीचा पाहिजे असेल तुम्हाला, एखाद्याचं काय असतं पोटाचा भाग जास्त असतो तर त्याच्यामुळे काय होतं की पुढं तुम्हाला उंचीला जास्त पाहिजे असतं किंवा एखाद्याची हाईट जास्त असते मग पुढची भाग येतो उंचीला जास्त पाहिजे असतो, त्यावेळेस काय करायचं इथं 4.5 घ्यायचंय, इथं 3.5 घ्यायचंय किंवा इथं 3 घेतलं आणि इथं 4.5 घेतलं तरी चालतं. म्हणजे हाईटनुसार माणसाचा हाईट बघून हे करायचं. आणि तुम्ही म्हणता मग ताई इथं कमी जास्त नाही होणार का, मग असं नाही होणार का, तर इथं तुम्ही पाहिजे तेवढा तुम्हाला जास्त पप घ्यायचा असेल तर इथं तुम्ही जास्त शिलाईमध्ये घ्यायचं, इथं 1 इंच घ्यायचं, इथं अर्धा इंच शिलाई जातं, इथून खाली तुम्ही क्रॉस पट्टी लावता इथं अर्धा इंच शिलाई जातं, मग असं शिलाई जाऊन ती क्रॉस पट्टी बरोबर होते. तर हे तुमच्या पुढच्या उंचीनुसार क्रॉस पट्टी काढायची. आता लक्षात आलं असेल तुमच्या. आणि कधी पण हा शेप आहे क्रॉस पट्टीचा एकदम खालून द्यायचा आहे, म्हणजे हा इथं हा भाग आहे तो व्यवस्थित किती छाती असली तरी हा भाग आहे तो व्यवस्थित बसतो, पप जास्त येतो. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आता त्यासाठी व्हिडिओ लास्ट पर्यंत बघत जा.